Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बाळापूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक रिठे यांच्यासह दोघा जणांवर लाचलुचपत विभागाची कारवाई. अकोला जिल्ह्यातील येत असलेल्या बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षकासह बाळापूर न्यायालयातील एका क्लर्कला नव्वद हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. याशिवाय एका हॉटेल चालकालाही एसीबीने अटक केली. अकोल्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बाळापूर शहरात ही कारवाई केली. समाधान रिठे असं या लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षकाचे नाव आहे. तर बाळापूर न्यायालयात कार्यरत असलेला लाचखोर क्लर्क गोवर्धन कपले आणि ऋतुराज हॉटेलचा मालक हे सुद्धा अटकेत आहेत. दरम्यान फसवणुकीच्या गुन्ह्यात आरोपीला मदत करण्यासाठी तब्बल दीड लाख रुपयांची लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती नव्याण्णव हजार रुपयांची लाचेची रक्कम ठरली होती. मात्र तक्रारदाराला लाच देण्याचं मान्य नसल्याने अकोला एसीबीकडे तक्रार केली. त्यानंतर पडताळणी करून तिघांनाही लाच घेताना अटक करण्यात आली. तिघांना आता अकोल्याच्या एसीबी कार्यालयात आणण्यात आलं असून अधिक तपास अकोला एसीबी युनिटचे प्रमुख मिलिंद कुमार बहाकार करीत आहेत. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.